मी दोन हजार एकोणीस पासून एस आर टी म्हणजे विना नांगरणी शेती, शून्य मशागत शेती जे आपण म्हणतो याची सुरुवात केली. याची सुरुवात करत असताना मला घरातूनच पहिला विरोध झाला. म्हणजे बाहेरून शेजारी पाजारी किंवा मित्रमंडळी म्हणतीलच की काय वेड्यावानी करतो, शेत नांगरत नाही, काही नाही. पण सर्वप्रथम घरातून विरोध झाला की हे काय आहे तुम्ही, आमचे बंधू वगैरे म्हणायचे जर पैसे नसतील तर तू आमच्याकडून घे, पण याला नांगर. ती परिस्थिती अशी होती की मी टमाट्याचं बेड ठेवलेले होते. आता हे बेडच पाहिजे याच्यामध्ये, या शेतीमध्ये आपल्याला बेड पाहिजे. साडेचार फुटाचा बेड आम्ही बनवतो, पण आपल्या जमिनीनुसार एखाद्या वेळा चार फुटाचाही चालतो जर जमीन हलकी असेल तर.
तुम्हाला दाखवायचं कारण बनवायचं का?
बेड का पाहिजे की त्या बेडमध्ये गांडुळाची संख्या होते आणि एकदा गांडूळ निर्माण झाले की आपली निरंतर मेहनत चालू असते.
नवीन कम्प्युटर घेतलं, त्याच्यामध्ये एक सॉफ्टवेअर आलं विंडोज विंडोज इलेव्हनमध्ये
एच पीचा लॅपटॉप
आपले पूर्वज
तीन चार
करता येईल का मला?
आपल्याला म्हणतात की बाबा त्याची मेहनत झाल्याशिवाय पीक येत नाही, पण हे तसं नाही.
एच पीचा लॅपटॉपमध्ये घेता येईल का माझ्या मला? मोबाईलवरच ते लॅपटॉपवर मला जमतच नाही.
आपल्या शेतीमध्ये गांडूळ एकदा निर्माण झाले की ते निरंतर मेहनत करत राहतात, त्याच्यामुळे आपल्याला ही मेहनत
इकडे तीच मला जबरदस्त.
तीन चार
करायची गरज नाही. आणि तो बेड असल्यामुळे त्याला हवा अशी मोकळी
डायरेक्ट मस्त
कंटेंट
राहते आणि कुठलंही पीक घ्या आपण ते बेडवरती घेतलं की निश्चितच त्याचं उत्पादन वाढतं.
डायरेक्ट त्याच्या तोंडच माझी लिडिंग आहे. सुरू केलं की त्यांनाच थांबलं.
आता ही मका आहे, मका जर रेग्युलर तुम्ही घेत असेल तर साधारण त्याचं दोन फुटाचं अंतर तरी त्याच्यामध्ये ठेवता, पण तेच आपण बेडवर घेतलं की दोन्ही ओळीतलं अंतर एक फूट असतं,
ती बोलण्याची स्टाईल शैली असली पाहिजे ना. तर मी बोलण्याची शैली नाही आपल्याला, म्हणजे आपल्याला भानगड प्रॉब्लेम आणि मटेरियल लागतं खूप व्हिडिओ बनवायला.
काय दिलं मग?
एक फूट ते दोन ओळीतलं अंतर असतं आणि मधला गॅप तो जास्त म्हणजे सेंटर टू सेंटर साडेचार फुटाचं असतं.
ते विकीच विद्यापीठाचं आहे चॅनल, त्यांना पाठवतो व्हिडिओ बनवून.
फरक काही पडत नाही, बियाणं रोपं तेवढंच लागतं.
ते केवीकेच
साडेचार फुटाचा जर बेड असला तर एकोणतीस हजार नऊशे रोपं त्या बेडवर एक एकरवरती लागत आहे. आणि अडीचशे तीनशे ग्रॅम जरी एका कणसाचं वजन, आता तुमच्या साहेबांनी मला दिला होता ट्रायलसाठी मागता, तो अठ्ठेचाळीस क्विंटल साठ किलो झाला. आणि त्याचं कणीस दादाने आणि ते कृषी मंत्र्यापर्यंत गेले
तीन चारशे सबस्क्रायबर झाले आता.
आता मला तुम्ही नका आता पावडे.
होते ते त्या मक्याचं कणीस एवढा भारी मक्का आला. तर तुमच्या कृषी विभागातले आमचे अधिकारी होते तिथले, ते आले होते, दादा पण होते त्यांच्यासोबत, त्याच्यामुळे त्यांनी तो मक्का नेला होता. एवढा मक्का भारी तुमच्या विद्यापीठाने तो दिला होता. आता सांगायचा उद्देश काय मला की आपण जर समजा ते खोड त्या पिका तिथंच ठेवलं जमिनीला तर त्या ठिकाणी गांडूळ येतात. ते आपली म्हण आहे ना की मध असले तर माशी येतात, तसं तिथं ते खायला असलं म्हणजे गांडूळ होतं. आपण नांगरत नाही त्याच्यामुळे ते मरणार नाही, ते जिवंत राहते. आता काही वेळेस असं होतं की बा उन्हाळ्याचे मग ते कसे ते खाली जातात. आणि या जो पट्टा आहे कमी पावसाचा आणि कमी उत्पादन घेणारे म्हणजे दोनच पिकं घेणारे शेतकरी यांच्यासाठी खूप महत्वाचा आहे. कारण आपला एकरी आठ दहा हजार रुपये हा बार बार नांगरणीचा रोट्या करायचा हा जो खर्च होतो हा खर्च याच्यामध्ये होत नाही. एक वेळेस तुम्ही बेड पण बनवून घ्या, बेड बनवले की फक्त तणनाशकाचं तणाचं नियंत्रण तणनाशकाद्वारे करा, तुमचा शंभर टक्के त्याच्यामध्ये फायदा होतो. हा माझा दोन हजार एकोणीस पासून अनुभव आहे. आमच्याकडे कापूस सर्वसाधारण सहा सात क्विंटल होतो, पण आमचा बारा तेरा क्विंटल पर्यंत कापूस निघतो. मका अठ्ठेचाळीस पेक्षा जास्तच निघते. रब्बीमध्ये जर घेतली तर बावन्न त्रेपन्न पर्यंत होते. आता काही लोक म्हणतील की बा अठ्ठावन्न साठ पण होते, पण माझी बावन्न बावन्न क्विंटल पर्यंत होते. आम्ही गहू त्याच्यावरच घेतो, कापूस हरभरा काय जे असेल ते दोन चार दोनच लाईनीत येतो. आपल्या सुरुवातीला ते जास्त दिसतं अंतर, पण ते अंतर काही जास्त राहत नाही, ते नंतर कव्हर होऊन जातं. तर सर्व शेतकरी बांधवांना माझी अशी विनंती आहे की आपण एस आर टी पद्धतीने म्हणजे विना नांगरणी कमीत कमी मेहनत करायची, आपण जास्त मेहनत शेतीला करायची नाही. तीन चार वर्षात कधीतरी आपल्याला एखाद्या वेळा तो बेड रिपेअर करावा लागतो. तर अशा पद्धतीने आपण शेती करावं. आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, मी काही एवढा लायकीचा नाही की आपल्या तज्ज्ञ मंडळी समोर इथं उभं राहून बोलेल, पण ह्या तंत्रज्ञानामुळे मला एक प्रतिष्ठा मिळाली. म्हणजे शेतकऱ्यांना प्रतिष्ठा, इथं शेतकरी बसू शकत नाही, पण तुम्ही तंत्रज्ञान अवलंब करा, तुम्हाला निश्चितच तुमचे आजूबाजूचे लोक प्रतिष्ठा देतील किंवा हे काहीतरी वेगळं करतात.